दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत महाराष्ट्राच्या आणि आता चर्चा सुरू बला उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदा नेतृत्वात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर कार्यकर्ता म्हणून मी त्या गोष्टीचं स्वागत करतो आणि सर्वांनी अजितदादाचं नेतृत्व मान्य करून मला असं वाटते पुढची वाटचाल करायला हरकत नाही ही अट ही अट आहे की अपेक्षा अशी एक कार्यकर्त्याची भावना माझी माझी भावना हीच आहे की ठीक आहे सामंजस्य करार होत असेल एकत्र येत असतील तर त्याचं स्वागत आहे पण अजितदादांसारखं एक खमक नेतृत्व जे शिवशाहू फुले आंबेडकर विचारावर आज त्यांचा सगळा महाराष्ट्राचा गाडा दादा आहेत त्यांच्या नेतृत्वात जर कोणी यायला तयार असेल तर त्याचं स्वागत करतो अजित दादांच्या नेतृत्वात शरद पवार शरद पवार ज्येष्ठ आहेत पवार साहेब तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकच आहेत ना पवार साहेब ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत पण अजितदादा जे आज महाराष्ट्रात काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वात जर काही आमदारांची येण्याची इच्छा असेल इकडच्या गटाची आहे तो तो गटा तर तिकडच्याही गटाची तर स्वागत आहे कार्यकर्त्यांमध्ये पक्ष एक संद होत असेल तर त्याचा काय परिणाम होईल महाराष्ट्राच्या राजकारणा महाराष्ट्राचं राजकारण आणखी भक्कम होणार केंद्रातही भक्कम होणार आणि राज्यातही भक्कम होणार